आज आपण मराठवाडा स्पेशल चुरमुऱ्याचा चिवडा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवूया. आज आपण मराठवाड्यात बनवला जाणारा चुरमुऱ्याचा चिवडा बनवूया, तोही गावच्या पद्धतीने. तर जसा बीडला आमच्या बनवतात तसं मी तुम्हाला दाखवते. तर इथे अर्धा किलो चुरमुऱ्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे एवढं. तर हा चिवडा आपला 2 किलो होणार आहे. पाव किलो मी मका पोहे घेतलेले आहेत, तर अर्धा किलो दगडी पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपले पोहे बनवायचे नाही, तर हे चिवड्यासाठीच वापरतात दगडी पोहे. आणि डाळवही मी पाव किलो घेतलेला आहे. तर याला फुटाण्याची डाळही म्हणतात, पण आमच्याकडे डाळवं म्हणतात. पाव किलो शेंगदाणे आणि एक वाटी एक करवंटी अशी खोबऱ्याची घेतलेली आहे. आणि इथे 2 ते 3 कांड्या लसूणच्या फक्त अशा खोलून घ्यायच्या पाकळ्या, सोलून वगैरे घ्यायचा नाही. आणि 3 चमचे नाश्त्याचे जिरे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता. तर सगळ्याच्या सुरुवातीला आपण हे जिरे आणि लसूण खलबत्त्यात दोन्हीही एकत्रितच असं मोठं मोठं चेचून घ्यायचं, कारण अगदी बारीक आपल्याला चेचून नाही घ्यायचं, तर मोठं मोठंच घ्यायचं. तर हे पहा, अशा प्रकारे असं मोठं मोठं चेचून घ्यायचं. तर हेही चेचून झालेलं आहे. तर आता हे साहित्य आपण एक एक करून तळून घेऊया. तर हे पहा, तेलही तापलेलं आहे. तेल अगदी कडकडीत लागतं पोहे तळण्यासाठी. तरच मग पहा असे पोहे टाकून पाहिले की असे पटकन वर येतात. तर कडकडीतच तेल ठेवायचं पोहे तळण्यासाठी. तर गॅस अजिबात कमी करायचा नाही पोहे तळताना, मोठ्याच गॅसवर असे तळून घ्यायचे. आणि हे आपण हे तळतोय हे सगळं साहित्य असं एकाच भांड्यात काढून घ्यायचं, वेगवेगळं त्याला ठेवण्याची गरज नाही. आता मका पोहे तळून झालेले आहेत, तर आता आपण दगडी पोहे तळूया. तेही तसेच कडकडीत तेलात तळायचे, म्हणजे अगदी असे पटकन छान फुलून येतात. तर पहा कसे मस्त असे फुललेले आहेत. तर हे असे वरती आले की मग जास्त वेळ ठेवायचे नाही. तर आता हे लगेच काढून घ्यायचं. हे पोहे सगळे आपण आधी सुरुवातीला चाळून घेतलेले आहेत. आता पोहे तळून झालेले आहेत, तर आपण याच्यात खोबरं घालूया आणि खोबरंही असं तळून घेऊया. खोबरं तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 2 मिनिटात खोबरं तळल्या जातं. तर हे पहा, खोबरंही तळलेलं आहे. तर अशा प्रकारे खोबऱ्याने रंग असं थोडंफार बदलला की लगेच काढून घ्यायचं. पूर्णतः काळं करायचं नाही, कारण कसं तेलातून काढल्यानंतर त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. आता खोबरं काढून झालं की शेंगदाणे तळून घेऊया. डाळवं आपल्याला तळायचं नाही, तर डाळवं कच्चंच त्याच्यात वापरायचं.
तर हे पहा, शेंगदाणे आपले छान असे तळलेले आहेत. तर पहा, शेंगदाणे असे फुटलेले आहेत आणि थोडं थोडं फुटल्यानंतर त्याचा रंगही चेंज होतो. तर आपण असे शेंगदाणे भाजले की असे काढून घ्यायचे, कारण हेही जास्त तळू द्यायचे नाही, नाहीतर मग करपट होतात. आता शेंगदाणे काढून झाल्यानंतर आपण तेलात कढीपत्ता घालायचा आणि थोडंसं साईडला व्हायचं, नाहीतर मग अंगावर उडतो. आणि तो आपल्याला तळण्याच्या आधीच स्वच्छ धुवून चांगला पुसून घ्यायचा, नाहीतर मग तेलात सगळं पाणी उडतं. आणि मस्त असं कुरकुरीत तळून घेऊया. आणि कढीपत्ता पहा पूर्णतः तळलेला आहे, तर तेलाला काय बुडबुडेही नाही आणि अगदी शांत असा कुरकुरीत झालेला आहे हे का. तर असा कुरकुरीत झाला की काढून घ्यायचा. आणि आता आपल्याला आपण लसूण चिचून घेतलेला तळायचा आहे. तर आपल्याला हे सगळं तेल असं खराब नाही करायचं. तर एक दुसऱ्या कढईत छोट्याशा 2 ते 3 पळ्या असं तेल घेऊया, कारण सगळ्या तेलात जर घातलं तर मग सगळ्या तेलाचा लसूणचा वास येतो म्हणून. आता तेलही चांगलं तापलेलंच आहे पहिलंच. तर आता आपण याच्यात हे लसूण आणि जिरे घालूया. आणि लसूण आणि जिरे मस्त असं खालीवर करून करून कुरकुरीत चांगलं असं तळून घेऊया. तर पहा, लसूणही आपलं मस्त तळलेलं आहे. तर अशाच प्रकारे तळायचा, जास्त याच्यापेक्षा करपू द्यायचा नाही. याच्यात कच्चेपणाही आता जास्त राहिलेला नाही. तर हे पहा, अगदी छान असं तळलेलं आहे. तर आता हा आपण लसूण असाच आपण जे तळून घेतलं साहित्य चिवड्याचं त्याच्यावर हा काढून घेऊया. तर हे पहा, चिवड्याचं साहित्य आपलं सगळं तळून झालेलं आहे. तर चिवड्यात घालण्यासाठी पहा, या चिवड्याच्या प्रमाणावर मी मीठ घेतलेलं आहे आणि इथं मी 25वालं एक छोटं पॅकेट रेडीमेड चिवडा मसाला घेतलेला आहे. 1 चमचा लाल तिखट हे आपल्या आवडीवर वापरायचं आणि 1 चमचा हळद. तर एवढंच साहित्य आपल्याला चिवड्यात घालायचं, दुसरं काही घालायची गरज नाही, कारण आपण रेडीमेड चिवडा मसाला घेतलेला आहे म्हणून. तर आता आपण हा सगळा चिवडा मिक्स करूया. तर हे पहा, चिवडा मिक्स करण्यासाठी असं एका कापडावर मी स्वच्छ कापड घ्यायचं, त्याच्यावर चुरमुरे पसरलेले आहेत. मोठ्या टोपातही जमतं, पण माझ्याकडे मोठं टोप वगैरे नाही म्हणून. आणि असे मोठे गोल गोल चुरमुरे असे चिवड्यासाठी वापरायचे. आणि आता आपण हे सगळं तळून घेतलेलं साहित्य याच्यावर घालायचं आणि पोह्यात आता आपण हे सगळे पाहिलेले मसाले घालायचे.
आणि मस्तपैकी असे आता मिक्स करून घ्यायचे. सगळे एकजीव होईपर्यंत असे मस्त मिक्स करायचे. आजचा चुरमुऱ्याचा चिवडा आता आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी छान असा होतो आणि 1 ते 1.5 महिना अगदी मस्त टिकतो. डब्यात भरून हवाबंद डब्यात ठेवायचा. आता आपला churmuryacha chivda खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी जर चिवड्याची आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.